गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण पहिला भाग जर तुम्ही बघितला असेल तर त्या पुढचे प्रश्न आणि घटक समजावून घेणार आहोत. ठीक आहे, या भागामध्ये साधारण 4 अंकी किंवा 5 अंकी संख्येला 2 अंकी संख्येनं भागणे आणि शाब्दिक उदाहरणं भागाकाराची ही आपल्याला समजून घ्यायची. ठीक आहे, भागाकार हा सगळ्याच बाबतीत गणिती क्रियांमध्ये आवश्यक आहे. चला आपण या उदाहरणावरनं पुढे विषय घेऊ. ठीक आहे, 15 15ने हेच उदाहरण तुम्हाला असं दिलेलं असेल 31 म्हणजे 3195 भागिले 15, बरोबर आहे. उत्तर किती हे असं, किंवा हे दुसऱ्या रीतीने देता येईल. आधी आपण उदाहरण समजावून घेऊ मग सांगतो. 15 ने 31 ला भाग द्यायचा. ठीक आहे, तर आता नियमानुसार 0 वगैरे लिहित जाण्यापेक्षा थोडंसं गतीने पुढे जाऊ. 15 ने या दोन संख्यांचा विचार करा एकत्रितरित्या. 15च्या पाड्यामध्ये या दोन संख्येच्या जवळ असणारी संख्या आहे का? हो. 15 1 15, 15 दुने 30, 15 दुने 30. ओके, वजाबाकी करायची आहे. या एकातून 0 गेला 1, तीनातून 3 गेला 0, खाली 9. आता वरचे खाली घेतले, एक एक खाली घेतलं, बरोबर, एक अंक खाली. आता या दोन अंकांचा विचार करा. 15च्या पाड्यात याच्या खाली अंक आहे का? 30 मोठा होईल, मग 15 एके 15. ठीक आहे, पुन्हा वजाबाकी करू. बघा 9तून 5 गेले 4 उरले, एकातून 1 0, हा वरचा 5 खाली येणार आहे, बरोबर आहे की नाही? हा असाच खाली येतो, तसा हा खाली येतो, अशा पद्धतीने खाली. ठीक आहे, बघा आता 15च्या पाड्यात 45 आहे का? हो, 15 1 15, 15 2 30, 15 त्रिक 45, 15 त्रिक 45. 5तून 5 गेले, 4तून 4 गेले 0. बघा आता याची मांडणी भाजक आणि भाजक या पद्धतीने करू. इथं भाजक होता, भाजक किती होता? 15. ठीक आहे, भागाकार किती आला? भागाकार 213. ठीक आहे, त्याच्यानंतर भाज्य किती होता? ज्याला भागलं तो किती होता? 3195, 3195. आणि बाकी किती उरली? ठीक आहे, 0. ओके, आता हेच उदाहरण तुम्हाला असं दिलं असतं तर बघा मी काय सांगतोय, बघा इकडं उदाहरण लिहितो. हे उदाहरण तुम्हाला त्यांनी असं सांगितलं असतं, समजा एका संख्येत बघा इथं सांगितले भाजक गुणिले भागाकार बरोबर भाज्य असं असेल तर, बघा बरं का, भाजक आहे 15, भागाकार आहे 213, तर भाज्य किती असेल हे काढा. असं उदाहरण दिलं तर काय करणार? परत सांगतो काय सांगितलंय, इथं भाजक सांगितलाय, गुणाकार भागाकार आणि बरोबर दिलेला आहे भाज्य. म्हणजे तुम्हाला हे दोन अंक दिलेत आणि याच्यावरनं भाज्य काढायचं आहे काय, ठीक आहे. यात जर असं ऍड केलं 15 गुणिले 213 अधिक 0 0 बरोबर भाज्य किती, किती येणार आहे हो? हेच उत्तर येणार आहे, हेच उत्तर येणार आहे. का? कारण की या दोघांचा गुणाकार केला तर उत्तर हे येतं. या दोघांचा गुणाकार जर केला तर बघा या 15 ने 213 ला गुणून बघू, 15 त्रिक 45, बरोबर आहे, इथं उत्तर मांडतो 15 त्रिक 45, 4 आले 800, 15 15 एक 15, 15 आणि 4 19, पुन्हा किती आला 1 आला आजचा, 15 दुने 30, 30 आणि हा 1 31 आला का 3195, बघा 3195 आला. ठीक आहे, म्हणजे हा भाज्य परत येतो. कधी येतो, कधी येतो हा भाज्य परत? जर तुम्ही या दोघांचा गुणाकार केला, हा 15 आणि हा भागाकार यांचा गुणाकार केला, 15 गुणिले 213 बरोबर तुमचं हे उत्तर येणार. पहिल्या भागात जर तुम्ही नीट बघितलं असेल तर तुम्हाला ते समजेल. हेच मांडणी अशी आपण इकडे मांडली होती, नंतर उदाहरण स्वरूपात मांडली होती. ओके, आणखी एक उदाहरण घेऊ आणि समजावून घेऊ. बघा स्क्रीनवर तुम्हाला एक उदाहरण लिहिलेलं दिसेल. हे उदाहरण आहे, तुम्ही वाचू शकता झूम करून. भागाकाराच्या उदाहरणात भागाकार 65 आहे. भागाकार किती आहे? 65. ओके, भागाकार आहे 65. हा ठीक आहे. त्यानंतर भाजक आहे 15, भाजक आहे 15, भाजक किती आहे 15 व बाकी आहे 0, बाकी किती आहे 0. ठीक आहे, तर भाज्य किती? उदाहरण काय, भागाकाराच्या उदाहरणात भागाकार 65 आहे, भाजक 15 आहे व बाकी 0 आहे, तर भाज्य किती? आता आपण आधी सुद्धा लक्षात घेतलंय की भागाकार गुणिले भाजक अधिक बाकी बरोबर भाज्य, मोठी संख्या इकडं निघते. ठीक आहे, म्हणजे या दोघांमध्ये गुणाकार करायचा आहे, याच्यात बेरीज करायची, तुमचं उत्तर येणार बरोबर. 15 ने तुम्ही पॉज करून उत्तर आपल्या समोर हे उदाहरण आहे. आपण मांडलंय भागाकार काय होता 65, ठीक आहे. त्यानंतर भाजक काय होता 15, बाकी काय होती 0. आणि या सूत्रानुसार आपल्याला माहिती या दोघांचा गुणाकार केला, त्यात मिळवले की आपल्याला भाज्य मिळणार आहे. पहिल्या भागात आपण ते समजावून घेतलं. आता गुणाकार करू. 15ने याला गुणायचं, आधी 15ने या 5ला गुणू. 15 पाचे 75, बरोबर आहे. 7 हातचे आले, 15 सक 90, 90 आणि हे 7 किती झाले 97. किती आलं उत्तर 975. ठीक आहे. मग 975 जर उत्तर आलं, ओके. बघा आता अधिक हे 0 0 म्हणजे यात काहीच नाही, याचा अर्थ भाज्य किती झाला 975. या शाब्दिक उदाहरणाचं उत्तर 975 निघतं. कळलंय? ओके. चला आता आपल्याला PDF मध्ये त्यावर आधारित दिलेली उदाहरणे सोडवायची आहेत. बघा बरं PDF मध्ये काय सांगितलेलं आहे आपल्याला, आपण काय उदाहरण आहेत आपल्या समोर. 909 या संख्येला 9 ने भागले. 909 किती संख्या आहे? 909 या संख्येला 9 ने भागले, उत्तर किती येईल? जर तुम्ही उदाहरणाकडे बघितलं तर तुम्हाला उत्तर इथं सुद्धा कळू शकतं, इथंच उत्तर तुम्हाला कळू शकतं. उदाहरण परत बघा, दिसत नसेल तर झूम करून बघा, उदाहरण तुम्ही झूम करून बघू शकता. 909 या संख्येला 9 ने भागलेच तर भागाकार किती येईल? किती येईल? एक तर येणार नाही, 10 येणार नाही, या दोन पैकी येऊ शकतो. काय येतोय आपण करून बघू. ठीक आहे. बघा 9 ने या 9ला भागायचे, 9 1 9, ओके, वजाबाकी 0. आता हा 0 खाली घेतला म्हणून 0 दिला. ठीक आहे, खाली आला, काहीच करायला पुढे हे नाहीये. ठीक आहे, 9 1 9, ओके. आता ह्या 9 ने पुन्हा 9चा भाग गेला 0, किती आलं उत्तर 101. आता तुम्ही परत उदाहरणाकडे बघा, तुम्हाला संख्या दिली होती 909 आणि त्याला भागिले होते 9, उत्तर किती आले 101. म्हणजे जर बारकाईने सराव चांगला झाला आणि बारकाईने उदाहरणाचं निरीक्षण केलं तर तुम्ही समजू शकता. तोंडी सुद्धा देता येईल, या 9 ने 9 1 9, 0 0 तसाच परत 9 1 9. या दोन पैकी हे उत्तर येत नाहीत हे तुम्हाला अंदाज येईल, पण यासाठी रोज 10 भागाकार किमान करा. 15 दिवस रोज 10 भागाकार केले तर ही उत्तरं तोंडी यायला लागतील. काय होतंय बघा बरं, आता 111 येणार का नाही? एक याच्यातही आहे, इथं एक आहे, इथं एक आहे, पण हा जो शून्य आहे ना, हा शून्य इथं नाहीये, म्हणून हे उत्तर येणार नाही. उदाहरणं तोंडी बघून सुद्धा सुटतात, कारण पर्याय खाली दिलेले असतात. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण बघू.
प्रत्येक विद्यार्थ्याकडून 29 रुपये याप्रमाणे काही विद्यार्थ्याकडून 1421 वर्गणी जमा केली तर विद्यार्थ्यांची संख्या किती? 29 प्रमाणे 1421. ठीक आहे, चला आपण आता बोर्डवर घेऊ. 29 आणि 1421, 29 भागिले 1421. बघा हे उदाहरण आहे, बरोबर. आता याच्या 29 प्रमाणे एवढ्या विद्यार्थ्यांकडून वर्गणी जमा केली. हे उदाहरण सोडवण्यासाठी बेसिकली तुमचे 29 पर्यंतचे पाढे पाठ असतील तर ते तुम्हाला सहज जमेल. ठीक आहे, नसेल तर आपण 29 चा पाढा लिहू. 29 एक 29, 29 दुने 58, 29 त्रिक 29 त्रिक, ठीक आहे, 29 त्रिक 87, 29 चौक 116, 29 5 145. इथं 5 पर्यंत लिहून ठेवलाय, जेवढा आपल्याला गरजेचा होता तेवढा तुमचा पाठ असायला हवा. आता आपण भागाकार करू. ओके, बघा हा 2 अंकी संख्येचा विचार करता 29 ने हिला भाग जाणार नाही, म्हणून 3 अंकी घ्यायची असेल तर आपण एक शून्य दिला, पुढचा करू. 142चा विचार करा, त्याच्या जवळची आणि मागची संख्या बघा. बघा 142चा विचार करता 29 5चा भाग जाईल का? नाही, कारण ही 142 आहे आणि ही 145 आहे, बरोबर, 145 आहे. मग आता 4चा भाग देऊ, 29 चौक 116. ठीक आहे, वजाबाकी करू, 29 चौक 116. बघा या 12तून 6 गेला, बरोबर, म्हणजे इथं 3 वजाबाकी सरळ सरळ करायची असते, पण मी इथं मांडतो. 12तून 6 गेला, याच्यातनं 2 गेले, एकातून 1 गेला, बरोबर. आता हा 1 खाली आला. आता किती झाले? पुन्हा 3 अंकी संख्येचा विचार करा, 261, 29 9, 29 9चा भाग जातो, 29 9 261. हा, मग एकातून 1 गेला, 6तून 6 गेले, ह्याच्यातून 0. 29 विद्यार्थ्यांनी वर्गणी बरोबर जमा केली, 1421 रुपये झाले, तर प्रत्येकी 49 रुपये प्रत्येकाला आलेले आहेत. आता आपण PDF मध्ये उदाहरण समजावून घेऊ, काय उत्तर आहे बघू. बघा बरं, प्रत्येक विद्यार्थ्याकडून 29 रुपये याप्रमाणे 1421 रुपये जमा केले तर विद्यार्थ्यांची संख्या होती 49. उत्तर आलं होतं की नाही 49, म्हणजेच पर्याय क्रमांक 3. ओके, चला पुढचं बघू.
पुढचा प्रश्न आहे 5457 भागिले 25 या भागाकारात बाकी कोणती? बाकी कोणती? जर तुम्ही नीट विचार केला तर तुम्हाला इथंच बाकी सापडू शकते, पण आपण उदाहरण सोडून बघू. ठीक आहे, किती आहे? 5457, बरोबर? 5457 भागिले 25. बघा उदाहरण हे आहे 5457 भागिले 25. बघा 25 ने एकचा भाग जातोय, 25 एकचा जाईल का? नाही. 25 दुने 50, वजाबाकी करा, 4 आले खाली, 5तून 0, पुन्हा 5 वर घ्या. आता जाईल का 25 दुने 50चा? नाही. 25 एक 25. ठीक आहे, पुन्हा वजाबाकी करू, 5तून 5 गेले, या दोनातून या चारातून 2 गेले 2. ठीक आहे, 20 आले. आता वरचा 7 खाली घेऊ, प्रत्येक वेळी वरचा अंक खाली येतो. 207, किती? 207. आता बघा 25 8 200, 25 8 200, वजाबाकी केली, 7 7 0 0, बाकी किती आली? 7. आपल्याला काय विचारलं होतं? या भागाकारामध्ये बाकी किती? 7 आली. ठीक आहे, चला पुन्हा यात बघू काय सांगितलं होतं. 2557 या भागाकारातील बाकी कोणती? किती आलं उत्तर? 7. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय होतं, पाचाच्या अंकामध्ये जर तुम्ही विचार केला तर पाड्याचा त्याचा विचार करता या याच्यामध्ये 7 उरणार होते हे लक्षात येतं. असंच तुम्हाला सरावाने कळायला लागेल. ठीक आहे, कसं ते पुढच्या ह्याच्यात मी समजावून सांगतो. आता सुरुवातीच्याच व्हिडिओत सांगितलं तर तुमची थोडी गफलत होईल. पुढे पुढचं उदाहरण बघू. 3240 भागिले 8 किती? 3240 म्हणजे 3240 भागिले 8. ठीक आहे, 3240 भागिले 8. बघा 8 1 8, 8 दुने 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 चौक 32. वजाबाकी केली, 0 0 4 आला खाली. ओके, पुन्हा आता भाग जात नाही म्हणून 0 दिला, पुन्हा परत 0 घेतला, 8 पंचे 40. ओके, परत वजाबाकी करा, 0 0, किती आलं उत्तर? 405. इथं उत्तर होतं का? हो, उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. ओके, उदाहरण थोडस वेगात वाटलं, तुम्ही पॉज करून स्वतः सोडवू शकता. हे उदाहरण जर तुम्ही वर्गात व्हिडिओ बघत असाल, तुमच्या शिक्षकांनी लावून दिला असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि त्याचं उत्तर स्वतः काढा, नंतर व्हिडिओ परत रन करा. ठीक आहे, चला पुढचं बघू.
642 भागिले 6. बघा उदाहरण काय सांगितलंय, 642 भागिले 6. भागाकार वेगात यावा यासाठी सराव आवश्यक आहे. बघा बरं काय उत्तर येतंय, 6 1 6 0, पुन्हा आता 4 खाली घेतले, परत 0 दिला, ठीक आहे, कारण त्याला एकाला भाग जात नाही नुसत्या 4ला, मग 2 खाली घेतला, 6 सतम 42, 42 भागाकार वजाबाकी 0, किती आला 107. पर्याय क्रमांक किती आहे 107. ओके, पर्याय क्रमांक 4. येतंय लक्षात? त्याच्यानंतर पुढचं उदाहरण बघू. 6885, 6885. बघा त्या उदाहरणात आपल्याला दिलेलं आहे 6885 भागिले 17, 6885 भागिले 17. ओके, मग आता 17 1 17, 17 2 34, 17 त्रिक 51, 17 चोक 68. ओके, वजाबाकी करा, 0 0, बरोबर आहे. आता हा 8 खाली घेतला, भाग जातो का? नाही. मग परत वरतून पुन्हा 5 खाली घेतला, 85 झाले, 17 5 85. किती आलं उत्तर? 405 आहे का उत्तर? यस, उत्तर आहे 405, बरोबर आहे. इथं सुद्धा उत्तर मला वाटतं 405 आलं होतं, इथं पण उत्तर 405 आलेलं आहे. ठीक आहे, पुढचं उदाहरण बघू. पुढचं उदाहरण खूप सोपं आहे, तुम्ही तोंडी करू शकता. बिस्किटांच्या एका पुड्यात पॅकेट्स, एका पॅकेटमध्ये 12 बिस्किटे आहेत. किती बिस्किट आहेत? 12. राजू, संजू आणि अनिता यांना समान वाटणी केल्यास प्रत्येकाला किती बिस्किटे येतील? राजू, संजू आणि अनिता यांना समान वाटणी केल्यास किती बिस्किटे येतील? ठीक आहे, बघा बरं तोंडी करून बघा. यामध्ये बिस्किट 12 आहेत, नावं किती आहेत बघा, राजू 1, संजू 2 आणि अनिता 3. म्हणजे तुम्हाला इथं 12 भागिले 3 आहे, बरोबर. 3 1 3, 3 चौक 12, म्हणजे 4 बिस्किट प्रत्येकाला येतील. अशी मांडणी करून सोडवता येतं. पुढे 18 बोरे, 18 बोरे 3 जणात समान वाटली. किती बोरं आहेत? 18. 3 जणात समान वाटली तर प्रत्येकाला किती? 3 1 3, 3 सक 18. किती आलं उत्तर? 6. अशा पद्धतीने उत्तर मांडून करता येतं, बरोबर आहे. सोपं उदाहरण होतं, तोंडी उदाहरणं सोपी होती. पुढचं घेऊ बघा, शासनाच्या योजनेअंतर्गत एका विद्यार्थ्याला 9,000 रुपये मिळतात वर्षाकाठी, बरोबर. शासनाच्या योजनेअंतर्गत एका विद्यार्थ्याला वर्षाकाठी 9,000 रुपये मिळतात. समान 3 हप्त्यात. किती हप्त्यात? 3 हप्ते दिलेत, 9,000 रुपये दिलेत. नीट उदाहरण वाचा. प्रत्येक हप्ता किती हजारांचा होईल? जर सराव असेल तर चटकन उत्तर सापडतं. 9,000 3 हप्ते, 3 3 त्रिक 9, बरोबर, 0, इथं वरचे 3, हे 3 इथं मांडले, किती आलं उत्तर? 3,000, बरोबर का? कसं? हे इथं 3 मांडतो, परत 3 ने भागतो, 3 1 3, 3 त्रिक 9, हे 3 0 वरती तसेच, उत्तर किती आलं? 3,000. असंही करता येतं, असंही करता येतं. आता जुन्या पद्धतीने सांगतो, थोडं पुढे जातोय आपण. म्हणजेच 3,000 रुपये समान हप्ता येईल. किती हजार रुपये येईल? 3,000. असे उदाहरणं मांडायला शिका. ओके, बघा आता आपण दहावं उदाहरण बघत आहोत. 15 जणांच्या रेल्वे तिकिटासाठी 5,730 रुपये द्यावे लागतील, तर एका तिकिटाचा दर किती? ठीक आहे, 5,730 रुपये. ओके, चला उदाहरण समजून घेऊ. 5,730 रुपये 15 जण. बघा आता कशा पद्धतीने करणार? 15ने भागाकार देऊ. 15 15 1 15, 15 2 30, 15 त्रिक 45, 3चा भाग बसतो, कारण पुढे गेलं तर 15 चौक 60 होतं. ओके, बघा बरं 15 चौक 60 होतं. ठीक आहे, वजाबाकी करू. 7तून 5 गेले 2, ह्याच्यातनं 1. ओके, 12 आले, 12चा भाग जात नाही, वरची संख्या खाली घेऊ. आता कितीचा भाग बसतो? 15 8 120. ठीक आहे, 15 8 120. पुन्हा वजाबाकी करू. 3 3 3, याच्यातनं 0, याच्यातनं 1. ठीक आहे, बघा आता पुढे हा इथं खाली आला होता, हा 0 खाली येणार, 0 खाली. 15 दुने 30, 15 दुने 30, किती झालंय? वजाबाकी केली 0, 0तून 0 गेला, 3तून 3 गेला. ठीक आहे, म्हणजे 15ने जर 5,730 रुपयाची तिकीट काढली तर 382 रुपये दर बसतो एका तिकिटाचा. किती बसतो? 382. चला उत्तर बघू, आहे का 15 जणांच्या तिकिटांमध्ये? 15 जणांच्या रेल्वे तिकिटासाठी 382. यस, उत्तर आहे 382. ठीक आहे, उदाहरण समजले? ओके, चला पुढचं बघू. आता समोर एक इंटरेस्टिंग उदाहरण दिलेलं आहे. मी उदाहरण सोडवणार नाही, तुम्हाला उत्तर येते का तुम्ही चेक करायचे, पण या उदाहरणाचं उत्तर इथंच आहे. भागाकाराचा जर तुमचा चांगला सराव झालेला असेल तर तुम्हाला हे चटकन समजेल, सुचेल, आणि नाही समजलं तर तुम्ही हे समजून घ्यायचं की आपला सराव झालेला नाही. ठीक आहे, मग तुम्हाला आणखी सराव करण्याची गरज आहे. उदाहरण नीट बघा, काय आहे? 119 भागिले 7.
बरोबर, 119 भागिले 7 तर उत्तर आलं 17. आता पुढे बघा, 1100 म्हणजे इथं काय आहे, 11,900 भागिले 170, 11,900 भागिले 170, तर उत्तर किती येणार आहे? जर या 7ने याला भागलं तर 17 येतात. आता या 7चे झाले 170 आणि इथं उत्तरात बरोबर 170 आणि इथं वाढले 2 शून्य, मग तुमचं उत्तर कसं येणार तुम्ही इथंच बघू शकता. ठीक आहे, बघा मागं पुढे करून, जर याने याला भागला असतं तर काय येतं, तर त्याने याला भागला असतं तर काय येतं, आणि नसेल तर उत्तर सोडवून बघा. मी उत्तर सांगतो, इथं 2 शून्य वाढले होते इथं, म्हणून इथं सुद्धा या 7 मध्ये 2 शून्य वाढणार आणि 170 हे उत्तर 700 उत्तर येणार आहे. तर याचं इथं 2 शून्य वाढल्यामुळे उत्तरात 2 शून्य वाढणार, इथं 70. या प्रश्नाचं उत्तर त्यांनी इथंच दिलेलं होतं, म्हणजे हा एक मजेशीर होता, करण्यासारखा नव्हता, समजून घेण्याचं उदाहरण होतं. हा प्रश्न एक इंटरेस्टिंग प्रश्न होता. इथं 119 ला जर 7 ने भागलं तर 7 येतं, मग इकडं त्याने 1000 1900 केलं, 900 केलं, 170 ने त्याला भागलं, उत्तर तुमचं 7 आहे, पण त्यात 2 शून्य इकडचे वाढणार आहेत, 700. ठीक आहे, अशा प्रकारे भागाकारावरती आपण अजूनही 2 पार्ट करणार आहोत. ओके, पहिला भाग तुम्ही बघितला नसेल तर तो बघून घ्या. हा दुसरा भाग आहे, यावरती आणखी आपण 5 अंकी संख्येला 2 अंकी संख्येने भागणं यावर 2 घटक आणखी बनवणार आहोत. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ओके, आणि आपल्या मित्रांना कळवा. थांबतोय, गुड डे, बाय.